नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपले पूर्वज सांगायचे की तोरण आणि मरण कळाल्यावर न बोलवताही जायला हवं. तोरण अर्थात आनंदाचा सोहळा आणि मरण म्हणजेच मृत्यू. या दोन्ही प्रसंगी आमंत्रणाची वाट आणि निरोपाची वाट न पाहता गेलं पाहिजे, हा माणुसकीचा धर्म आहे. एक वेळ शुभ प्रसंगी कोणी बोलावलं नाही, विसरले तर दुर्लक्ष करावं, मात्र मृत्यू वार्ता आल्यानंतर न बोलावताही गेलं पाहिजे. अनेक जण तसे जातातही, अंत्यदर्शनाला जातात, अंत्ययात्रेमध्ये सहभागी होतात आणि अंत्यविधी झाल्यानंतर घरी येऊन स्नान करून पुढील कार्यारंभ करतात. गरुड पुराणामध्ये तसंच धर्मशास्त्रामध्ये त्या संबंधित काही नियम सांगण्यात आलेत, जे शास्त्राला धरून आहेत. तर मग पाहूयात की नक्की कशा पद्धतीनं या गोष्टी हँडल कराव्यात. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये सोळा संस्कार सांगितले गेलेत. त्यापैकी सोळावा संस्कार हा अंतिम संस्कार मानला जातो. त्याला जोडूनच प्रथा, परंपरा, रूढींचं पालन केलं जातं. वडीलधारी मंडळी सांगतात त्याप्रमाणे आपण वागतो, पण काही गोष्टींचं ज्ञान आपण अनुकरणातनं किंवा अभ्यासातनं जाणून घ्यायला हवं. त्यापैकी एक म्हणजे अंत्यसंस्कारानंतर निघताना स्मशानभूमीकडे मागे वळून पाहू नये, तसेच विशिष्ट शब्द देखील उच्चारू नयेत. तर ते कोणते याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. मृत्यू ही बाब जेवढी वेदनादायी आहे तेवढीच गूढ देखील आहे. देहावरती शेवटचे संस्कार केले जातात, पण आत्म्याचं काय? तो अमर आहे. मग पुढे तो कुठे जातो? त्याला पुन्हा देहप्राप्ती होऊन त्याला नवीन जन्म मिळतो का? कोणत्या योनीमध्ये मिळतो? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात, ज्याची उत्तरं शास्त्रकारांनी गरुड पुराणामध्ये दिलेली आहेत. व्यक्तीच्या मृत्यूपश्चात त्याच्या घरी तेराव्या दिवसापर्यंत या पुराणाचं वाचन केलं जातं. त्यामध्ये मृत्यूसंबंधी अनेक प्रश्नांची उत्तरं सापडतात. मृत व्यक्ती संसार बंधने सोडून निघून गेली तरी तिच्या पश्चामध्ये राहणाऱ्या लोकांवरती सामाजिक, धार्मिक बंधनं असतात आणि ती त्यांना पाळावी लागतात. त्यासाठी गरुड पुराणामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की अंत्यसंस्कारानं शरीराचा नाश झाल्यानंतरही आत्मा कायम राहतो. अशा स्थितीमध्ये स्मशानभूमीतून बाहेर पडताना मागे वळून पाहिल्यास आत्म्याला पुढील जगामध्ये जाण्यास अडथळा होतो आणि तो याच संसारामध्ये घुटमळत राहतो. कुटुंबियांची आसक्ती कमी होत नाही आणि त्यामुळे तो सद्गती मिळून परलोकी जाण्याऐवजी या मृत्यू लोकामध्ये घिरट्या घालत राहतो. त्या आत्म्याला त्रास होऊ नये म्हणून विरक्त भावनेनं अंत्यसंस्कार झाल्यावर मागे वळून न पाहता पुढे निघून जावं असं गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलंय.
त्यानंतर हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार केले जात नाहीत. सूर्य हा प्रकाशाचा स्रोत आहे आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजेच रात्री सर्वत्र अंधार असतो. साधा प्रवास करताना आपल्याला चंद्रप्रकाशाची गरज भासते, तर विचार करा आत्म्याला परमात्म्याजवळ पोहोचतानाचा मार्ग किती कठीण असेल. हा प्रवास अंत्यसंस्कार झाले की सुरू होतो. सूर्यास्त झाला की हा प्रवास जिकिरीचा होऊ नये म्हणून उजेडामध्ये अंत्यविधी करावे लागतात. स्मशानभूमीमध्ये महिलांना प्रवेश नाकारण्याचं शास्त्रीय कारण म्हणजेच महिला स्वभावानं कठोर असल्या तरी त्या संवेदनशील असतात. स्मशानातलं वातावरण, तिथले विधी, गेलेल्या व्यक्तीच्या आठवणी आणि एकूणच माहोल पाहून त्यांचं मन उदास होतं, मनावर ताण येतो आणि ते वातावरण अस्वस्थ करणारं असतं. स्त्रीला नवनिर्मितीची जननी म्हटलं जातं. ती जर स्मशानामध्ये गेली आणि तिचं मनोधैर्य खचलं तर ती परत संसारामध्ये रमणार नाही. स्त्रीचं रडणं मृत आत्म्याला वेदनादायी ठरू शकतं, बंधनामध्ये अडकवू शकतं आणि हे टाळण्यासाठी महिलांवरती स्मशानामध्ये न येण्याचे नियम घातलेले आहेत. आत्म्याला देहातून मुक्ती मिळाली की तो परलोकी जातो. या प्रवासामध्ये वाटेमध्ये अडथळा होऊ नये म्हणूनच घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये तेरा दिवस अखंड तेलाचा दिवा लावला जातो. बाजूला पीठ टाकलं जातं. त्यावरनं आत्म्याचा प्रवास कोणत्या दिशेनं होणार आहे याबद्दल कळतं. हे गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं स्मशानामधून निघताना मागे वळून का पाहू नये आणि काय बोलू नये हे सगळं या व्हिडिओमधनं आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.